आहे ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. छान असं आहे ना आपण मिक्स करून घेऊया. टोमॅटो सार बनवण्यासाठी मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे, धने एक चमचा घेतलेला आहे, ते काश्मीरी मिरची घेतलेली आहे, भिजत घातलेली आहे काश्मीरी मिरची, खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथे सुकं खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं पण तुम्ही घेऊ शकता. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मी हे सगळं आहे ना मिक्सरला बारीक करून घेणार आहे. छान अशी त्याची प्युरी बनवणार आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेले टोमॅटो ॲड करणार आहे. कांदा, धने, खोबरं, लसणाच्या पाकळ्या आणि ही मिरची. आणि आपण हे छान आहे ना वाटून घेऊया. ते छान आपलं आहे ना वाटण वाटून झालेलं आहे, बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी आता एका साईडला आहे ना ते कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई तापली की त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. आपली कढई छान तापलेली आहे. आता मी तेल याच्यामध्ये ॲड करणार आहे. तेल आपलं छान असं तापलं की आपण त्याच्यामध्ये आहे ना मोहरी घालणार आहे फोडणीसाठी. आता आपलं तेल पण छान तापलेलं आहे. आता मी फोडणीला आहे ना मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे फोडणीसाठी. छान आपली मोहरी पण छान तडतडलेली आहे. कढीपत्ता घालायचा, हळद घालणार आहे. म्हणजे आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. छान असं आहे ना आपण मिक्स करून घेऊया. जे आता मिक्सरमध्ये कांदा टोमॅटो वगैरे वाटून घेतलेले आहे त्याचं आहे ना जे त्याच्यामध्ये पाणी घालून आहे ना त्याच्यामध्ये टाकणार आहे.
पाणी ॲड केलेलं आहे आणि ते पाणी मी ह्याच्यामध्ये या सारामध्ये ॲड करणार आहे. छान असा आपला आहे ना टोमॅटो सार तयार आहे. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकणार आहे. त्याला उकळी आली छान अशी की आपला टोमॅटो सार खाण्यासाठी तयार. तर मी ह्याच्यामध्ये छान असं आहे ना चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. एक उकळी आली की आपला छान असा टोमॅटो सार खाण्यासाठी तयार. आपल्या इथे ना टोमॅटो साराला उकळी पण आलेली आहे. तर आता मी वरून कोथिंबीर ॲड करणार आहे आणि गॅस बंद करते. झटपट तयार होणारा टोमॅटोचा सार ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.